हॅलो, नमस्कार, तुमचं पुन्हा एकदा Mazi saee या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. तर आता दहा साडे दहा वाजले आणि घरातलं सगळं आवरलंय. तर अकरा वाजता सेमिनार आहे ज्वालामाता लक्ष्मीनारायण लॉन्सला इथे सिन्नरमध्येच आयोजित केलं आहे. आणि नाशिकच्या आपल्या मॅडम वगैरे सगळ्या काही येणार आहे, लांबून लांबून इंटरनॅशनल मेकअप आर्टिस्ट येणार आहे. आणि मी मेकअप कोर्स करते, माहिती तुम्हाला. सई वाजू नको गाडी. तर येणार आहे सगळं, खूप छान होणार आहे हे सेमिनार. तर चला व्हिडिओ स्किप न करता बघत राहा. चला आता आम्ही निघालोय, नम्रताला घेतलंय सोबत, कारण तिचं पण ब्युटी पार्लरचा तिथं करते, ब्रायडल मेकअप करते, मी तर शिकतेच आहे. चला आता इथं जवळपास आहे लॉन्स. तर आता आम्ही आलोय लक्ष्मीनारायण लॉन्सला आणि भरपूर सारी गर्दी आहे. पहिले रजिस्ट्रेशन केलं आम्ही आणि आता चाललोय आतमध्ये.
तर आता आम्ही आलो आहे इथेच लक्ष्मीनारायण लॉन्स आहे सिन्नरमध्ये आणि खरंच खूप छान असं सेमिनार झालं. तर व्हिडिओ पण स्किप न करता बघत राहा, कारण खूप छान छान आणि असे मेकअप करून दाखवले. आणि सेमिनारला गेल्यावर समजतं की आपण सेमिनारमध्ये भरपूर काही शिकतो. तर माझं तर हे फर्स्टच सेमिनार होतं, तर माझं क्लासेस चालूच आहे. पण म्हणजे मला कॉल आला होता मॅमचा की या सेमिनारमध्ये. आणि खरंच सेमिनारमध्ये गेल्यावर समजतं आपल्याला मेकअपच्या बरेच नॉलेज भेटतं. आपण ब्रायडल मेकअप करो ना करो, पण आपलं स्वतःचं तर आपण प्रत्येकजण मेकअप करतोच ना. तर अशा वेळेस सेमिनारला गेल्यावर समजतं, तर आपल्या काही चुका होतात मेकअप करताना, त्याही आपल्याला समजतात आणि आपण शिकतो. तर दोन दिवस सेमिनारला गेली मी, तर बरेच कामं होते, साड्यांची भरपूर ऑर्डर होत्या, पण मी पहिल्या दिवशी गेले तर भरपूर काही मला नॉलेज भेटलं. आणि तिथे असं म्हणजे एकदम काही शिकण्यासारखं होतं. तर म्हटले उद्याही जाऊ, तर दुसऱ्या दिवशीही पण गेलेली आहे मी. आणि भरपूर सारी गर्दी तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायलाही भेटेल. हे बघा सगळं काही हॉल पॅक होता, अजून तरी येत होते काही, भर नंतर भरपूर सारी गर्दी झाली आणि त्यांच्याकडून जेवण वगैरे सगळं काही होतं. आणि मेकअप तर खूप छान आणि मस्त मस्त करून दाखवले वेगवेगळ्या पद्धतीने. हे बघा स्क्रीन पण होत्या ना, तर स्क्रीनवर ते बारीक बारीक स्टिप्स सांगत होत्या. आणि खरंच खूप छान असं हे सिन्नरमध्ये आमचं हे मेकअपचं फर्स्ट दोन हजार चोवीसमध्ये फर्स्ट ब्रायडल कॉम्पिटिशन पण आणि सेमिनार पण. आणि ब्रायडल पण कॉम्पिटिशनसाठी मी म्हणजे लास्टला लास्टला होतं, त्यामुळे काही जास्त थांबली नाही, कारण वेळ झालेला होता, सई घरी असते आणि माझी फ्रेंड पण होती, त्यामुळे आम्ही निघून आलो. आणि हे बघा आता मेकअप पूर्णपणे कंप्लीट झालेला आहे आणि कसा दिसतोय ना मेकअप, खूप छान. म्हणजे आता व्हिडिओमध्ये तरी एवढी क्लिअर दिसत नाही, पण समक्ष बघत होतो ना, खूप छान, म्हणजे एकदम असं नॅचरल चेहरा, तर असं थर वगैरे अजिबात दिसत नव्हते. हे बघा खूप मस्त दिसत होते.
तर खरंच काही म्हणजे दोन दिवसामध्ये मी खूप सारं नॉलेज घेऊन आले, खूप सारं शिकली आहे आणि तुमच्यासोबतही शेअर करते आहे. तर मागे ना गाणे वगैरे होते, त्यामुळे सगळे काय म्यूट करायला लागले, कारण कॉपीराईट येऊ शकतं त्यामुळे. तर जेवण वगैरे होते तिथे, आमचं जेवण वगैरे झाले आणि इथे विकण्यासाठीही स्टॉल होते, मग मेकअपचे प्रोडक्ट वगैरे होते, काही ज्वेलरी होते आणि यांचं शॉप पण आहे नाशिकला. तर मारुती कानाडी मारुती आहे ना तिथेच. तर हे सगळे काही ऑर्गनाईज सुनीता दौंड मॅमने केलेलं होतं, नाशिकच्याच आहे, त्यांचं नाशिकला पार्लरही आहे, बऱ्याच ताई नाशिकच्या असेल तर ओळखतही असतील सुनीता दौंड म्हणून. आणि काही संभाजीनगरवरनं काही मुंबईवरनं आर्टिस्ट आलेले होते इथे मेकअप करण्यासाठी. तर आणि ब्रायडल कॉम्पिटिशन होते भरपूर, म्हणजे खूप लांब लांबून असे लोक आलेले होते इथे बायका मेकअप करण्यासाठी आणि भरपूर सारी गर्दी दिसते ना तुम्हाला व्हिडिओमध्ये. तर खरंच खूप छान असं मस्त सेमिनार झाला. तर तुमच्याही जवळपास कुठे सेमिनार होत असेल तर नक्की पार्टिसिपेट करा. तर तुम्ही क्लास करो ना करो पण आपल्याला भरपूर काही शिकण्यासारखं भेटतं. आणि इथे आम्ही वस्तू बघत होते, तर माझ्या फ्रेंडला पण एक दोन वस्तू घ्यायच्या होत्या. तर आता सगळ्यांचं जेवण वगैरे झालं आणि सगळे आता आतमध्ये येत होते बघण्यासाठी, कारण खरंच भरपूर काही शिकण्यासारखं असतं. आणि हे बघा आता हे सेकंड लुक, तर हे मुंबईच्या होत्या, तर माधवी गौरी, तर यांनीही खूप छान असं आहे ना मेकअप केलेला होता. यांचंही पूर्णपणे बघितलं, पण जास्त काही तुमच्यासोबत शेअर करता नव्हतं येत, कारण व्हिडिओ पण खूप मोठा झाला असता. तर तुम्हाला सगळ्यात फायनल लुक दाखवते, तुम्हाला ही कोणता मेकअप आवडला कमेंटमध्ये नक्की सांगा.
तर आजच्या आपल्या डे डेली जीवनामध्ये तर भरपूर काही नेहमी कामच असतं. आणि हे बघा किती गर्दी आहे ना, तर बायका सगळं काही घरचं काम करून इथे एन्जॉय करत आहे. आणि या आहे त्या सुनीता दौंड नाशिकच्या मॅम. तर ह्याही खूप छान मेकअप करतात, मेकअप आर्टिस्ट आहे मोठ्या. आणि आता ह्या मेकअप करून दाखवणार होत्या, त्यांच्याही बारीक बारीक टिप्स आम्हाला सांगणार होत्या. तर त्यांचा मेकअप वगैरे झाला, ते जास्त काही शूट घेता नाही आलं, फोनच्या बॅटरी आपली कमी होऊन जाते. आणि त्यांच्यासोबत बोललेही मी, तर त्या म्हणजे त्यांनाही छान वाटलं आणि मला पण त्यांच्याशी बोलून छान वाटलं, कारण त्यांचा स्वभाव पण खूप छान आणि प्रत्येक म्हणजे प्रत्येकाशी त्या बोलत होत्या. तर त्यांच्यासोबत फोटो वगैरे काढले आणि त्यानंतर आम्ही घरी आलो आहे.
तर आताच घरी आली आहे, फ्रेश झाली आणि मस्तपैकी गरमागरम कांदा भजी करतीये. आणि ख-, खरंच खूप छान झालं, मस्त झालं सेमिनार. तर सर्टिफिकेट गिफ्ट पण भेटलेले आहे, सगळे काही तुम्हाला दाखवणार आहे. पण आता वेळ झाला आहे, पहिले स्वयंपाक करून घेते, तुम्हाला पुन्हा भेटते. व्हिडिओ स्किप न करता बघत राहा आणि व्हिडिओचा आनंद घ्या. तर कांदा भजी करते आणि कांदा भजीचं पीठ बघा पूर्णपणे कोरडं येते आणि आपले कुरकुरीत अशी भजी तयार होतात. ठेवू का? ए, ठेवू इथं. सो इकडे ना मला काय भेटलं बघ ना. तर मी पार्टिसिपेट करायला गेले होते तिथं ब्रायडल कॉम्पिटिशन पण होत्या, पण मी ब्रायडल मेकअप काय अजून शिकलेली नाही आहे, कारण अजून माझा क्लासच चालू आहे ना, तर अजून मी क्लास करते. पण खरंच म्हणजे तिथं गेले ना भरपूर काही शिकण्यासारखं भेटलं. वेगवेगळ्या म्हणजे प्रत्येकाचे आपले वेगवेगळे मेकअप राहतात आणि वेगवेगळे क्रीमा वगैरे कोण कशा पद्धतीने क्रीमा वगैरे यूज करतं, कसे बेस आपल्या चेहऱ्यावर कसं फेस मेकअप करतात, कसं बेस करतात, सगळं काही तिथे सांगितलं. आणि एकदम छान म्हणजे छोटे छोटे कार्यक्रमही घेतले, खूप छान वाटलं गेल्यानंतर तिथे. आणि भरपूर सारा एन्जॉय वगैरे, मजा मस्ती सगळं काही होतं, गेमही होते, सगळ्यांना बक्षीसही देण्यात आले. तर त्यानंतर माझ्या फोनची बॅटरी संपली होती, तिथं चार्जर वगैरे काही नव्हतं नेलेले मी, तर पुढचं शूट काही जास्त घेता नाही आलं मला. तर वेळ पण खूप जास्त झालेला होता, कार्य कार्यक्रम पण थोडासा उशिरा चालू झाला, त्यामुळे कार्यक्रमाला वेळ पण खूप झाला. त्यामुळे बक्षीस वितरण वितरणाचे मला काही म्हणजे बक्षीस वितरणाचं मला काही तुमच्यासोबत शेअर नाही करता आलं, त्याबद्दल सॉरी. तर तिथं फी पण होती आणि जेवण वगैरे पण होतं. आणि हे बघा हे सर्टिफिकेट आम्हाला भेटले. तर जवळ दाखवू का इकडे, सुनीता दौंड, तर नाशिकच्या मेकअप आर्टिस्ट आहे या. तर खूप छान असा मेकअप वगैरे त्यांनी सेमिनार आयोजित केलेला होता. आणि मी ज्यांच्याकडे क्लास केलेला आहे ना तर त्याही त्याचं आयोजन करते होत्या. तर ज्यांनी सेमिनारला आले ते सगळ्यांना हे दिलेले आहे आणि गिफ्ट पण दिलेले आहे आम्हाला. तर हे असं सर्टिफिकेट भेटलं मला. आणि यांनी पण खूप छान मेकअप केले सुनीता दौंड, आणि वेगवेगळे मुंबईचे पण आर्टिस्ट आलेले होते. तर गिफ्ट पण दाखवते मी तुम्हाला. हे बघा, स्किन स्पेशलिस्ट क्रीम,
पाहुणा पाहुणा
जवळ आहे ना.
पाहुणा मम्मी पाहुणा
तर हे बघा, हे हे गिफ्ट पण भेटले आम्हाला, क्रीम भेटले. ए सही सरक ना. आणि सर्टिफिकेट, सेमिनारचं सर्टिफिकेट भेटलंय. छान वाटलं, मस्त वाटलं. तर तुम्हाला पण व्हिडिओ आवडला का कमेंटमध्ये नक्की सांगा. तर आता कांदा भजी वगैरे खाल्ली, जेवण वगैरे झाली, आता किचन वगैरे क्लीन करते आणि तसाच व्हिडिओची एंड करते. कसा वाटला व्हिडिओ कमेंटमध्ये नक्की सांगा. आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि नवीन असल्यास सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्हा सगळ्यांना bye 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 कर ना सगळ्यांना.
bye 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 bye
सई सगळ्यांना फ्लाइंग किस आणि गुड नाईट, गुड नाईट.
good night.
बरंच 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 काय विचारता पुन्हा, सई दिसली नाही, सई दिसली नाही आणि दिसली सई.
लेका
तू सगळ्यांशी एक एकदा गप्पा मार ना. कोणाला भेटले हे?
मम्मी
आमच्याकडे खूप साऱ्या साड्या आहे, सांग ना विचार.
अन्नात अंशात नाही शाळा.
पटपट ऑर्डर करा,
पापा त्याला
किंमत खूप कमी आहे, सांग सगळ्यांना.
मला
आणि साड्या कशा आहेत सई?
तसे भारी आहे.
भारी ना, मग सगळ्यांना सांग ना तू.
आणि साड्या भारी, आणि साड्या भारी.
भारी आहे ना? मग पटपट ऑर्डर करा.
पटपट आंघोळ करा.
Bye bye.
Bye bye.